तुम्ही कधी काठोकाठ तेलानं भरलेलं भांडं एका ठिकाणाहून दुसरीकडे हलवलं आहे का? ते हलवताना जशी काळजी घ्यायला लागते ना, तशीच काळजी गरोदर स्त्रीची घ्यावी असं आयुर्वेदानं सांगितलं आहे. आणि हे तेलानं भरलेल्या भांड्याचं उदाहरणसुद्धा आयुर्वेदातच आहे. आई आणि बाळाची काळजी घेताना आईनं कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात या विषयावर आपण बोलत आहोत. भाग 1मध्ये आपण चुकीच्या पद्धतीचा आहार आणि शारीरिकदृष्ट्या डिस्कम्फर्ट होईल अशा गोष्टी टाळणं या दोन गोष्टी बघितल्या आहेत. उरलेल्या पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आज समजून घेऊया आणि अर्थातच याला चरक संहितेतील गर्भोपघातकर भाव याचा संदर्भ मी घेते आहे. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. प्रेग्नन्सी राहिली की जसजसे दिवस पुढे पुढे जायला लागतात तसतसं सूचनांमध्ये आता डिलिव्हरी नॉर्मलच व्हायला हवी, ऑपरेशन वगैरे काही नको अशा सूचना त्या आईला सारख्या सारख्या दिल्या जातात. बाळंतपणानंतर सुटलेल्या पोटाची किंवा वाढलेल्या वजनाची किंवा बिघडू शकेल अशा फिगरची भीतीसुद्धा तिला घातली जाते आणि व्यायामाचा आग्रह केला जातो. इथे अयोग्य प्रकारचा व्यायाम टाळायला पाहिजे हे आयुर्वेदानं सांगितलेलं आहे. खरं तर ना प्रेग्नन्सी म्हणजे काही आजार पण नव्हे किंवा डॉक्टरनी जर बेडरेस्ट घ्यायला सांगितलेली नसेल तर अगदी बेड रिडन म्हणजे दिवसभर झोपून राहायचीसुद्धा खरं तर गरज नाही. या दिवसामध्ये आपल्या रोजच्या कामासाठी नियमित शारीरिक हालचाली ह्या करायलाच पाहिजेत, पण ज्यावेळी आपली कोणतीही हालचाल करताना वाढलेल्या पोटामुळं कुठंतरी ताण पडतोय, कुठंतरी टोचल्यासारखं, आतून ओढल्यासारखं किंवा दाबल्यासारखं वाटतंय, प्रेशर आल्यासारखं वाटतंय, त्यावेळेला ती स्थिती, ती पोझिशन, ती हालचाल त्या आईनं ठरवून टाळायला पाहिजे. म्हणूनच व्यायाम करतानासुद्धा यापैकी काहीही होणार नाही, कुठं दुखणार नाही, खुपणार नाही, ताण पडणार नाही याची काळजी त्या आईनं घ्यायला हवी. आणि हे सांगण्यासाठी हे ठरवणारा तज्ज्ञ व्यक्तीच आपण निवडायला पाहिजे. व्यवस्थित तज्ज्ञ व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली केला जाणारा व्यायाम हा खरं तर पेल्विक फ्लोअरला म्हणजे कमरेच्या खालच्या मसल्सना ताकद देत असतो. हा व्यायाम चुकीच्या पद्धतीनं वेडावाकडा केला गेला तर तो आई आणि बाळासाठी त्रासदायक ठरू शकतो. प्री एक्लॅम्सियासारखी स्थिती म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये BP वाढलेलं असणं किंवा गर्भपिशवीचं तोंड अवेळी उघडण्यासारखी स्थिती किंवा मसल्समध्ये ताकद कमी असणं किंवा वेळेआधीच सुरू होणाऱ्या गरोदरपणाच्या मधल्या कळा अशा गोष्टी असताना आपले गायनेकोलॉजिस्टसुद्धा व्यायाम न करण्याचा सल्ला देतात. BP खूप वाढलेलं असणं, शुगर वाढलेली असणं, थायरॉईडचा त्रास अशा काही गोष्टी असतील तर व्यायामाची रिस्क न घेतलेलीच चांगली. वार म्हणजे प्लॅसेंटा जर गर्भाशयाच्या तोंडावर असणं म्हणजे प्लॅसेंटा प्रिव्हिया म्हणतात, अशा केसेसमध्ये सुद्धा व्यायाम टाळण्याचा सल्ला दिला जातो. कधीकधी श्वसनाचे, हृदयासंदर्भातले काही आजार असतील तरीही प्रेग्नन्सीमध्ये व्यायाम करून चालत नाही. एखाद्या प्रेग्नन्सीमध्ये त्या स्त्रीला तपासून तिचे डॉक्टरच हे ठरवू शकतात की तिनं व्यायाम करायला हवा की नाही आणि करायचा असेल तर तिच्यासाठी योग्य व्यायाम कोणता आणि अयोग्य व्यायाम कोणता आहे हे डॉक्टरच सांगू शकतात.
किंवा घोडेस्वारी, अतिवेगानं सायकलिंग करणं किंवा जिथे पोटावर दाब येईल असे काही व्यायाम किंवा ज्या व्यायामामुळे खूप घाम येतो असे प्रकार तर टाळायलाच हवेत. अतिव्यायामामुळं शरीराचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी रक्तपुरवठा आपल्या त्वचेकडे जास्त प्रमाणात होतो आणि याचा परिणाम म्हणून गर्भाशयाकडे होणारा रक्तपुरवठा कमी होऊ शकतो. चवड्यावर, टाचावर उभे राहून करायची आसनं किंवा एका पायावर बॅलन्सिंग करण्याची आसनंसुद्धा आईला आणि पोटातल्या बाळाला त्रास देऊ शकतात, म्हणून हे व्यायामसुद्धा टाळायला पाहिजेत. आता आणखीन टाळायला एक गोष्ट हवी ती म्हणजे यान आणि अभिघात. अभिघात म्हणजे आईच्या पोटावर कोणत्याही प्रकारचा आघात होणं, मार बसणं, पोट चेपलं जाणं, हे सगळं गर्भासाठी त्रासदायक होऊ शकतं. म्हणून रिस्की प्रवास करणं हेही त्या आईनं टाळायला पाहिजे आणि अशा काही हार्मफुल गोष्टीसुद्धा आईनं करता कामा नयेत. वेड्यावाकड्या रस्त्यावरून, त्रासदायक खडखडीत रस्त्यावरून केला जाणारा प्रवास पोटातल्या बाळाला धक्के देऊ शकतो, तो पण टाळायला हवा. गर्भिणीनं टाळायला हवी अशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक अस्वस्थता निर्माण करणाऱ्या गोष्टी. यात सगळ्यात आधी विचार करूया तो भीतीदायक गोष्टींचा. आयुर्वेदानं सांगितलं की गर्भिणीनं विहिरीत डोकावून बघू नये. रात्री वड पिंपळाजवळ जिथे भरपूर अंधार आणि भयानक शांतता, शांतता म्हणण्यापेक्षा सन्नाटा असतो, अशा ठिकाणी जाऊ नये. अनोळख्या ठिकाणी जिथल्या प्रदेशाची, जिथल्या रस्त्यांची आपल्याला माहिती नाही अशा ठिकाणी जाऊ नये. या गोष्टी तिनं टाळाव्यात असं सांगण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या गोष्टी मनात भीती निर्माण करतात. गरोदर स्त्री जर घाबरली तर त्यावेळेला तिची हृदयाची गती वाढते, तिचा रक्तदाब वाढतो, शरीरामध्ये हार्मोन्स जास्त प्रमाणात सिक्रेट होतात, याचा परिणाम तिच्यावर आणि बाळाच्या तब्येतीवर होऊ शकतो. अशा गोष्टी जर तिच्या बाबतीत वारंवार घडल्या किंवा वारंवार भीतीदायक गोष्टी जर तिच्या बाबतीत होत राहिल्या तर त्या परिस्थितीमध्ये तिच्या भुकेवर, पचनावर, झोपेवर परिणाम होतो आणि तिचं आरोग्य आणि बाळाचं आरोग्यसुद्धा धोक्यात येऊ शकतं. आता सध्याच्या दिवसात खोल विहीर, भले मोठे वड पिंपळ या गोष्टींची जागा हॉरर मूव्हीज, वेब सिरीज अशा गोष्टीनं घेतलेली आहे. सस्पेन्स, थ्रिलर गोष्टी वाचणं, ऐकणं, खून मारामारी, रक्तपात यांनी भरलेले सिनेमे, वेब सिरीज बघणं या गोष्टी गरोदर स्त्रीनं टाळायला पाहिजेत. खूप स्ट्रेस येतील अशा गोष्टी, अपघाताची दृश्य किंवा जिथं खूप दुःखदायक गोष्टी घडल्या, जिथं मारामारी, गोंधळ, रडारड, भांडणं सुरू आहेत अशा ठिकाणी गरोदर स्त्रीनं जाऊ नये. गरोदर स्त्रीनं स्वतःसुद्धा खरं तर मोठ्यानं बोलू नये, ॲक्च्युली मोठ्यानं ओरडू नये, संतापू नये, भांडू नये असं सांगितलं जातं. ते तिचं स्वतःचं मानसिक आरोग्य चांगलं राहावं म्हणूनच. आणि अर्थातच ती आनंदी असेल, शांत समाधानी असेल तर बाळसुद्धा शांत स्वभावाचं आनंदी खेळकर होतं. कुठल्याही गोष्टीविषयी अपराधीपणाची भावना बाळगणं, कुठल्या तरी गिल्ट मनात ठेवणं, विनाकारण भूतकाळातल्या कोणत्या तरी गोष्टीविषयी स्वतःला किंवा इतर फॅमिली मेंबरना दोषी ठरवणं, चिडचिड करणं या सगळ्या गोष्टी गरोदर स्त्रीनं टाळायला पाहिजेत. आता हे सगळं का करायचं, तर सगळ्यात पहिली गोष्ट ही आपण लक्षात घेऊया, बाळाच्या स्वतःच्या हृदयाची धडधड चौथ्या महिन्यामध्ये सुरू होते. पाचव्या महिन्यात बाळाचं मन तयार झालेलं असतं आणि सहाव्या महिन्यामध्ये बाळाच्या बुद्धीचा विकास झालेला असतो. हे सगळं आयुर्वेदात सांगितलेलं आहेच. आई जे काही खाते ते जसं बाळापर्यंत पोहोचतं तसं आईनं केलेला विचार, तिनं घेतलेले टेन्शन, तिचा स्ट्रेस, तिला वाटणारी भीती हे सगळं त्या बाळापर्यंत पोहोचतं. याचा परिणाम बाळाच्या वाढीवर, बाळाच्या हृदयाच्या ठोक्यावर, बाळाच्या आरोग्यावर होऊ शकतो. आईनं घेतलेल्या दीर्घकालीन स्ट्रेसचा किंवा डिप्रेशनचा परिणाम बाळाच्या हायपोथॅलॅमिक पिट्युटरी ॲड्रिनलिन म्हणजे HPA ॲक्सिसवर होतो. त्यामुळे भविष्यात त्या बाळाला स्ट्रेस आणि अँझायटी, डिप्रेशन याच्याशी लढायच्या क्षमतेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. बऱ्याच वेळेला अशा मुलांच्या बाबतीत काही ना काही मानसिक आरोग्य संदर्भातले प्रॉब्लेम्स किंवा डेव्हलपमेंटल डिले म्हणजे शारीरिक आणि मानसिक वाढ खुंटणं असे प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतात. असुरक्षित वातावरणात राहणं, ताण घेणं, अतिचिंतन म्हणजे ओव्हर थिंकिंग करणं याचा परिणाम म्हणून गर्भपात होणं, गर्भस्राव होणं, गर्भशुष्क होत जाणं, गर्भाची वाढ खुंटणं अशा गोष्टी होऊ शकतात. हे आयुर्वेदात तर स्पष्ट नमूद केलेलं आहे. प्रीमॅच्युअर आणि लो बर्थ वेट म्हणजे अपुरं वजन असणारं बाळ जन्माला येऊ नये, आपलं बाळ शारीरिक मानसिक आरोग्य संपन्न हेल्दी जन्माला यावं असं वाटत असेल तर आईनं ताणतणाव आणि स्ट्रेस घेणं टाळायला हवं. म्हणूनच गरोदर स्त्रीनं कायम आनंदी प्रसन्न राहावं, चांगले विचार करावे, श्रद्धेनुसार देवाधर्माच्या गोष्टी आचरणात आणाव्या असं आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. गरोदर स्त्रीच्या बाबतीत मानसिक अस्वस्थता निर्माण करणारी आणखीन एक गोष्ट म्हणजे अस्वच्छता. अस्वच्छता आणि संक्षोभ करणाऱ्या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टीमुळं तिला इरिटेट होतं त्या गोष्टी तिनं टाळायला हव्यात. गरोदर स्त्रीच्या आजूबाजूचं वातावरण मशकादी अपवर्जित म्हणजे डास, माशा, ढेकूण इत्यादी गोष्टी नसतील असं, आणि ब्रह्मघोष संवादित म्हणजे जिथे मंत्रघोष, सुमधुर वादन आहे, जिथे पवित्रता आहे, शांतता आहे, प्रसन्नता आहे असं असावं असं काश्यप संहितेत सांगितलं आहे. गरोदर स्त्रीच्या आजूबाजूला मनाला आवडणारं संगीत, फ्रेश वाटणारा वास, स्वच्छता, नैसर्गिक सुगंधी द्रव्यांचा, फुलांचा वापर असं असेल तर तिचं मन फ्रेश राहतं. या दिवसात गरोदर स्त्रीनं वासाच्या बाबतीत थोडी जरा जास्त सेन्सिटिव्ह झालेली असते. नावडता स्ट्रॉंग वास, कधीकधी परफ्यूमचा वाससुद्धा, कधी फोडणीचा वास, कांदा लसणाचा उग्रवास याचासुद्धा तिला कधीकधी त्रास होतो, मळमळ, उलटी होते. म्हणूनच तिने अस्वच्छता टाळायला हवीच आणि शिवाय असे वाससुद्धा टाळलेले चांगले. सध्याची स्त्री संसारातल्या इतर जबाबदाऱ्या आणि आर्थिक जबाबदारीसुद्धा पार पाडत असते. अशा व्यक्तीला आनंदी, समाधानी, पॉझिटिव्ह ठेवण्याची जबाबदारी ही तिच्या पतीची, कुटुंबातील इतर सदस्यांची सुद्धा आहे. एवढंच नव्हे तर तिच्याबरोबर काम करणारा तिचा ऑफिसचा स्टाफ, कलीग्ज, तिचे मित्रमंडळी यांनीसुद्धा यात खरं तर हातभार लावायला हवा. आजूबाजूचे म्हणजे घरातले, कुटुंबातलं, ऑफिसमधलं वातावरण स्ट्रेस फ्री आणि उत्साही असेल तर आईचं मानसिक आरोग्य छान राहतं.
आजकाल प्रेग्नन्सीमध्ये गायडन्स करणारी अनेक तज्ज्ञ मंडळी उपलब्ध आहेत. योगा टीचर्स आहेत, समुपदेशक आहेत, गर्भसंस्कार केंद्रसुद्धा आहेत, फॅमिली डॉक्टर, गायनेकॉलॉजिस्ट तर आहेतच आणि आमच्यासारखी अनेक वैद्य मंडळीसुद्धा आहेत. मनात अनेक प्रकारच्या शंका ठेवणं किंवा काही गैरसमजुती मनात सांभाळून बसणं, भीती घेणं, या गोष्टी करत बसण्यापेक्षा यापैकी कोणाचीही मदत तुम्ही घेणं हे चांगलं. आयुर्वेदानं सांगितलेल्या, आपण घेतलेल्या, समजून घेतलेल्या या गोष्टी आपण संस्कार म्हणून सांभाळतो आहोतच, काही परंपरा म्हणून पाळत आहोत. पण यामागचं खरं आरोग्यसूत्र जर लक्षात घेऊन आपण वागलो तर आपल्या घराचं, कुटुंबाचं आणि पूर्ण समाजाचं आरोग्य उत्तम राहील. एक उत्तम सुजाण आणि खरोखर शारीरिक मानसिकदृष्ट्या निरोगी पिढी आपण घडवू शकू. म्हणून आजसुद्धा आयुर्वेद समजून घेण्याची तितकीच गरज आहे. आयुर्वेद समजून घेण्याचा, समजावून सांगण्याचा माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर आजचा व्हिडिओ लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. पुन्हा लवकरच भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.